परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया प्राध्यापक डॉक्टर लीला गोविलकर यांनी लिहिलेल्या श्री संत स्वरूपानंदांची लेखनशैली या लेखाचा भाग तिसरा. त्यांच्या या लेखनशैलीचा आणखी एक विशेष लक्षात येतो. ज्या ज्ञानदेवांचं वाङ्मय त्यांनी स्वकालीनांसाठी वर्तमान मराठीत आणलं, त्या ज्ञानदेवांच्या वाणीमध्ये परतत्व स्पर्शासारखा अलौकिक अनुभव गोचर करण्यासाठी लौकिकातील अनुभव दाखले म्हणून योजलेले आहेत. पती पत्नी, प्रियकर प्रेयसी, माता बालक, गाय वासरू अशा लौकिक आणि संसारी जीवनातील उदाहरणांचा उपयोग ज्ञानदेवांनी परतत्वाचा स्पर्श घडवण्यासाठी केला आहे. अलौकिक पातळीवरच्या आत्मानुभवाचं दर्शन घडवण्यासाठी त्यांनी लौकिकाचा उपयोग केला आहे. पण स्वरूपानंदांच्या या काव्यामध्ये एक गंमत दिसून येते, ती म्हणजे लौकिकातील प्रेमभावनेची एकरूपता चित्रित करण्यासाठी त्यांना जीवाशिवाची भेट, सायुज्यता इत्यादी अलौकिकतेच्या घरातील अनुभव जाणवला. याचा अर्थ लौकिकातील अनुभवांमध्ये त्यांना अलौकिकच्या विश्वातील अनुभवही कसे जाणवत होते याचं प्रत्यंतर येतं. एक प्रकारे हा काळाचा प्रभाव आहे. आधुनिक काळामध्ये आपले प्रेमानुभव सांगण्यात कवीला गैर वाटत नाही. आपले व्यक्तिगत अनुभव, सुखदुःख कवितेतून आणि साहित्यातून सांगण्याला जशी ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये प्रतिष्ठा नव्हती, तशी स्थिती स्वरूपानंदांच्या काळातही नव्हती. तुकारामांच्या काळात संसारी जीवनातील अनुभव सांगण्याची प्रथा होती, पण प्रेमविषयक अनुभव सांगणं हे साहित्याला मानवणारं नव्हतं. स्वरूपानंदांच्या कालखंडात लौकिक जीवनाला साहित्यामध्ये महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेलं होतं. त्यामुळं त्या प्रवृत्तीचं दर्शन त्यांच्या साहित्यात उमटलं आहे. चौतीस पस्तीसच्या काळातील आपली आर्थिक हलाखीची स्थिती आणि त्यावेळी उद्विग्न अंतःकरणाला आधारभूत वाटणारे प्रेयसीचे हात, तिची प्रेमभावना इत्यादींचं वर्णन करताना त्यांना भक्तांची उदाहरणं आठवतात.
अंबादिशा सम आपले मानस सैरावैरा धावे अशी रचना पद्धती त्यांच्या मनावरील संत प्रवृत्तीचा प्रभाव व्यक्त करते. प्रेमळ निस्संगता असावी, निरासक्त वा प्रेम ही कल्पनाही त्यांच्या अध्यात्मप्रवणतेशी जुळणारी आहे. शरीरप्रेमापेक्षा आंतरिक आणि मानसिक प्रेमभावनेची थोरवी हा त्या काळच्या साहित्यावरचा प्रभाव माधव जुलियनांसारख्यांच्या आणि त्यांच्याही पूर्वी गोविंदाग्रजांच्या प्रेम आणि मरण यासारख्या कवितांमधून व्यक्त झालेला आहे. हाच दृष्टिकोन लौकिक व्यवहारातील प्रेयसीच्या प्रेमभावाबद्दल स्वरूपानंदांच्या पद्यातून प्रकटला आहे. प्रेयसीच्या करातील सुवर्णकंकण आणि तिच्या भालप्रदेशावरील कुंकुमतिलक याद्वारे स्वरूपानंदांनी केलेल्या कल्पना मालिका तर थेट बालकवींच्या रचना पद्धतीची आठवण करून देणाऱ्या आहेत. एकापाठोपाठ कल्पनांची आतषबाजी करीत ते आपलं प्रेमविषयक प्रेमच व्यक्त करतात असं वाटतं. प्रेमातील शरीरभाव वर्णन करणं म्हणजे प्रेमभावनेला कमीपणा देणं हीच तत्कालीन वृत्ती होती. त्यांच्या या कल्पनावैभवामध्ये सुवर्णकंकण म्हणजे मौंजीबंधनाच्या वेळी बटूच्या कमरेभोवती असणारी मेखला, सद्विभूतीच्या मस्तकाभोवती असलेलं तेजोवलय, स्वर्गींच्या गंधर्वांचं गान, कमळाभोवतीचं भुंग्यांचं मधुगुंजन, शारदेभोवतीचं मयूर नर्तन किंवा वलयाकार दीपमाळ, गोपगोपिकांनी रासक्रीडेसाठी धरलेला फेर, पापी माणसाच्या पापी विचारांचे नेत्र दिपावे असं ते कंकणाचं तेज आणि प्रेमाची निर्मळ ज्योत ज्याच्या अंतरंगात असेल त्याच्या पाणीग्रहणासाठी आतुरता. स्वरूपानंदांचं भावविश्व जसं उलगडलं जातं तसंच त्यांच्या लेखणीवर तत्कालीन साहित्य प्रवृत्तींचा असलेला परिणामही कळू शकतो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.